नमस्कार मित्रांनो, माझं नाव Vyenkatesh Durgoli आणि स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आपण आज व्लॉग नंबर दुसरा हा टाकणार आहोत. तर व्लॉग दुसरा आपण शूट करायला जाणार आहोत अर्नाळा बीचला. तर अर्नाळा बीचला आपण बाय सायकलिंग जाणार आहोत आणि आमच्या इथून बाय सायकलिंग बघायचं गेलं तर दहा किलोमीटर हा रस्ता आहे. तर आपण व्लॉगला सुरुवात करूया आणि तिकडे जाऊन बघूया. चला, बघताय तुम्ही मी कुठे आहे, मी मध्येच आहे. अर्नाळ्याला जात आहोत आम्ही, तिघेजण आहोत. आणि हे बघा माझे जोडीदार, हे दोघं जण आहेत आणि मी एकटा आहे. बाय सायकलिंग जात आहोत आम्ही. तर पुढचा व्लॉग तसंच चालू राहील. प्रतिसाद द्या भरपूर सारे, शेअर, कमेंट आणि सबस्क्राईब करा. तर आपण जात आहोत सायकलने. हा व्ह्यू आहे, मॉर्निंगचा व्ह्यू आहे अर्नाळ्याला जाता वेळेस. आम्ही विरार वेस्टला आलेलो आहे, आम्ही विरार ईस्टवरतून आलेलो आहे. हे बघा कशी माणसं जॉगिंगला जात असतात डेली संडेचे. आम्ही संडे भेटला की आम्ही नुसता टाइमपास करत असतो, आम्हाला काही कामधंदे नसतात.
सध्या तरी लोकेशन परूला माहिती आहे, पण परू मागे राहिला आहे आणि मला रस्ता माहीत असल्यामुळे मी पुढे आहे. हे बघा.
नमस्कार मित्रांनो, तर हा बघा मागे सायकल चालवत आहोत आम्ही आणि हा बघा रॉकस्टार नोवा सिनेमा थिएटर. खूप दमलो आहे. कुठून समोरच आहे.
राईटला जायचंय.
एक्केचाळीस मिनटं आपण सायकलच चालवतोय. हा ट्रेड बघा, हा ट्रेड बघा. आठ वाजून एक मिनटं झाले इथे खेळत आहेत. हे बघा, हे बघा, हा बघा. आता इथून आतमध्ये आम्ही जात आहोत. या साईडला रेसॉर्ट फेमस आहेत, सर्व रेसॉर्ट ह्या साईडला फेमस आहेत. भरपूर सारे लोक रेसॉर्टवर येतात इकडून.
हा परेश बघा, परेश, आमचा परेश.
शेतकरी सुपर मार्केट. जबरदस्त असा व्ह्यू वाटतोय आज. डेलीच असतो, रोजच नाही वाटत. अर्नाळा जवळच येत येतोय. वाईड अँगलने शूट करतोय मी. चल पुढं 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 प्रथमेश.
हे बघा मित्रांनो, कोबीची शेती केलेली आहे. हे बघा कशी कोबीची लागवड केली जाते. हे बघा, आता आम्ही सायकल चालवत होतो तर नुकतंच दिसलं. हे बघा, हे बघा केवढी मोठी शेती केलेली आहे. आणि हा इकडे टर्फ आहे, मुलांना खेळण्यासाठी केलेला आहे. तर चला आपण अर्नाळ्याला जाऊया. नमस्कार मित्रांनो, तर हे बघा मुळ्याची शेती, वांग्याची शेती आणि मिरचीची शेती, कोबीची पण शेती केलेली आहे. तिकडे भाज्यांची शेती केलेली आहे. हे बघा, हे सर्व भाज्यांचीच शेती आहे. हे बघा, दिसतच असेल तुम्हाला. हे बघा मित्रांनो, आता पोहोचतच आहोत आपण. सध्या कम से कम एक किलोमीटर राहिलं आहे. A B C hotel farm, भरपूर सारे हॉटेल रिसॉर्ट्स इकडेच आहेत. A B C resto bar, हे बघा बीच रिसॉर्ट. <laughs> चल चल, हा बघा <laughs> सगळे सेफ्टी घेऊन.
त्या बाईक घेऊन आलेला आहे.
महालक्ष्मी हॉस्पिटल, मोठं हॉस्पिटल आहे वाटतं. राम मंदिर. नमस्कार मित्रांनो, खूप गर्दी होते आता, ट्रॅफिक पण जाम होते. मच्छी मार्केटच्या इथे अर्नाळा मच्छी मार्केट बघा, मच्छी मार्केटमधून बाहेर आले, भरपूर ट्रॅफिक होतं. थोडाच वेळ आलेला आहे अर्नाळ्याला. हे बघा बस निघाली. इकडे मोठ्या प्रमाणात मच्छी मासेमारी केली जाते आणि इथे सुकवली जाते. हे बघा मच्छी सुकवत आहेत. हे बघ इकडे मच्छी सुकवतात या साईडला, या साईडला मच्छी सुकवली जाते आणि मोठ्या प्रमाणात मच्छीमारीसाठी प्रसिद्ध असा अर्नाळा बीच आहे. बघा आपण अर्नाळा बीचला आलो आहे. हे बघा <laughs> हे बघा.
काय त्याला मुली थांबवतो?
नमस्कार मित्रांनो, तर आपण सध्या पोहोचलो आहोत. मस्त व्ह्यू वाटत आहे अर्नाळा बीचला. आपण आता सध्या तरी पोहोचलो आहोत. इकडे
किती वाजले रे?
हे आमच्याकडे सायकल लावत आहेत. किती वाजले रे?
आठ पस्तीस.
हे बघा
आठ पस्तीस, एक तास आला ना याला.
परेश बाई का अलग ही स्वॅग आहे. हे बघा उंट कसं जाते. इकडे माणसं व्हॉलीबॉल खेळत आहेत. लाटांचा आवाज येत असेल तुम्हाला. व्हॉलीबॉल खेळला नाही पण व्हॉलीबॉल बघायची मजाच वेगळी आहे.
व्हॉलीबॉल
खेळलास तू कधी व्हॉलीबॉल?
खेळले ना, चालेल.
कधी? शाळेत? परत तू कधी खेळत होता?
भरपूर वेळा गेली.
भरपूर वेळा.
मॅच पण असतो.
या बघा आपल्या सायकली कशा बांधून ठेवल्या आहेत एकाच लॉकवर. <laughs> व्यावसायिक क्रियाकलाप आहेत आणि हे गट कुटुंबीय आणि जोडप्यांसाठी एक आदर्श ठिकाण आहे. तुम्ही जर आठवडा आठवडाभर फिरत असाल तर तुम्ही अर्नाळ्याला अर्नाळ्यातील कोणत्याही रिसॉर्टमध्ये कॅम्प करू शकता आणि भाईंदर बीच, जुहू बीच, एक्सा बीच, दानापानी आणि मार्वे बीच यांसारख्या मुंबई आणि आसपासच्या अनेक समुद्र किनाऱ्यांना भेट देऊ शकता. आजूबाजूला एक दोन रिसॉर्ट, हॉटेल्स आणि रेस्टॉरंट आहेत, त्यामुळे विरारमध्ये राहायला हरकत नसावी असं माझ्या तरी मते मी म्हणतो. सुंदर असा व्ह्यू आहे, बोटी पण दिसत आहेत आपल्याला. इकडे तिकडे इकडे तिकडे. अर्नाळा बीच हे एक लोकप्रिय पर्यटन स्थळ आहे आणि मुंबईकर येथे गर्दी करतात, कारण त्यांच्यासाठी अर्ध शहरी बीचला भेट देण्यास देण्याचा हा सर्वात सोपा मार्ग आहे. लाटांपासून आपण लाटांच्या इथे एक रील शूट करणार आहोत. हे बघा पोरं कबड्डी खेळत आहेत. अर्नाळा बीच. हे बघा आमच्या इकडे सायकल लावलेलं आहे. हे बघा मित्रांनो, तर आपण आता अर्नाळा बीचला आहोत आणि आता आपण कॅमेऱ्यामधून शूट करत आहोत. हे बघा सुंदर अशी व्ह्यू दिसत आहे. हे बघा या साईडला बोटी लागलेल्या आहेत. हा बघा किती सनसेट भारी आहे आणि ह्या लाटा आहेत. मागे तिकडे परेश आणि प्रथमेश आहे, दोघांची जोडी चांगली जमते. बघा घाबरला कालू, कालू वालू, कालू वालू घाबरलाय.
भुकायचा बिकायचा आपल्या अंगावर यायचा, त्यामुळे जास्त मस्ती काही करायची नाही. बिचारा झोपलेला, त्याला आपण उठवला. मुके प्राणी आहेत ते. हे बघा मी वर आलो आहे. तर हे बघा बसण्यासाठी उत्तम जागा आहे, शांत ठिकाण असं. पण आज खूप गर्दी होईल कारण की आज संडे आहे, तर खूप गर्दी होईल. दोघं पण येत आहेत कसे चालत चालता नाही येत आहेत वाटतं त्यांना. चालता नाही येत का रे तुम्हाला? हा वाळून
चप्पल झाला जड.
चप्पल जड झाल्या. काय झालं? हे बघा आता आपण बाय सायकलिंग बीच फिरणार आहोत. Go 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 चल. काय झालं?
खाली नाही, खाली नाही.
खाली नाही, परतून चा-, चालणारच नाही. सुक्यावरतून चालव, ओल्यावरतून पण नाही चालत आहे.
सायकल पलटी बोलतोय.
नाही घेरवाले आहे ना म्हणून, आणि आपण बिना घेरवाले. हा पाय दुखतात रे.
हा म्हणताय ना.
रस्त्यावरून का चालवायला काय वाटत नाही मित्रांनो, पण वालूतून सायकल कधी चालून बघा, एवढे पाय दुखतात.
हे साईडला बघलं खाली.
यो ब्रो यो. <laughs> बघा समुद्र किनारा गार आहे. हा आपण जवळून शूट करू दिला.
चालवते बघ. काय काय
थार थार पाण्यात आणतोय.
रिक्षा आहे ना, थार आहे.
बघूनच समजलं तिला.
आता पाण्यातून घेऊन जाईल.
पाणी
हे बघा
आता नाही समजणार,
मित्रांनो, महिंद्रा थार कशी पाण्यातून घेऊन जातोय.
आता नाही समजणार. खरं पाणी आहे रे, गंजतो ना सगळं सामान.
नमस्कार मित्रांनो, तुम्ही बीचवर यालच तर नक्की या, मजा करा, मजा करून जा. पण मी एक आता वस्तू तुम्हाला दाखवणार आहे, त्याचं मात्र पालन करा. कचरा इकडे तिकडे फेकू नका. हे बघा, ही घाण सवय आहे. हे बघा, आता हे आम्ही जाता वेळेला कचरा पेट कचरा कुंडी असेलच जवळ, तिथे टाकणार आहोत. तर ह्या प्रकारची तुम्ही घाण करू नका प्लीज, जेणेकरून माणसाला काही हानी होणार नाही किंवा प्राण्यांना हानी होणार नाही. त्यामुळे प्लीज तुम्ही ह्या गोष्टी करणं पाळा. अजून सारे खूप सारे आहेत बॉटल इथे, तुम्ही या, मजा करा, पण अशा असे घाणेरडेपणा करू नका प्लीज, जेणेकरून आपल्यालाच त्रास होईल. हे बघा किती सारे इकडे बॉटल्स आहेत, कॅन्स आहेत.
अशा प्रकारे गाडी पण बघ चालवते.
तर मित्रांनो, तर आपला व्लॉग इथे संपत आहे आणि चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब नक्की करा आणि बेल नोटिफिकेशनवर पर्सनलाइज करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या प्रत्येक व्हिडिओ, नवीन व्हिडिओ तुम्हाला दिसत राहतील. आणि अशीच मला साथ देत राहा मित्रांनो, मी तुमचा आभारी राहीन. चला बाय, जाऊया.